आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पांढरी शुभ्र आणि डबल फुलणारी कुरडई कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला गहू लागणार आहेत. 1 किलो गहू घेतले, चांगले धुवून घ्यायचे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि गहू 3 दिवस भिजवून घ्यायचे. दररोज यातलं पाणी बदलायचं. 3 दिवसानंतर गहू छान भिजले गेलेले आहेत. यातलं पाणी काढून टाकायचं, दुसरं पाणी घालायचं आणि हे गहू आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता हे गहू एका मोठ्या परातीमध्ये घ्यायचे, त्यामध्ये मीठ घालायचे, पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने त्याला आपल्याला चुरून घ्यायचं. एक तर तुम्ही मिक्सरच्या साहाय्याने चीक यातला काढून घेऊ शकता किंवा असा हाताने देखील काढू शकता. जोडगहू असतील तर असा हातानेही निघतो. आता हे सगळं चीक आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. पुन्हा सेम प्रोसेस करायची, यामध्ये मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने मॅशरने किंवा मिक्सरमधून आपल्याला हा सगळा चीक निघेपर्यंत याला आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा मी याला गाळणीने गाळून घेते. सगळ्या गव्हातला चीक काढला, याला वस्त्रगाळ करूयात, म्हणजे कोंडा यामध्ये राहत नाही आणि आपली कुरडई छान पांढरी शुभ्र होते. आता सगळं याला मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. याला रात्रभर असंच सेटल व्हायला ठेवायचे. दुसऱ्या दिवशी यातलं वरचं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आणि हा जो चीक आहे असा मोकळा करून घ्यायचा आणि याला मोजून घ्यायचा. आता जेवढा चीक असेल तेवढंच आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ घालायचं. पाण्याला उकळी आली की अशा पद्धतीने थोडं थोडं चीक घालायचं आणि याला हटवून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या व्हायला नकोत, व्यवस्थित हटायचं आणि यावर झाकण ठेवून चीक आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा. चीक व्यवस्थित शिजला गेला तरच आपली कुरडई छान फुलते आणि याच्या आपल्याला पटकन कुरडया तयार करून घ्यायच्यात. अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. आता अशा पद्धतीने या कुरडया मी सुकवून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र आणि डबल फुलणारी कुरडया आपल्या तयार आहेत.